आज श्रावण पौर्णिमा अर्थात नारळी पौर्णिमा. राज्यभरामध्ये हा सण उत्साहामध्ये साजरा करण्यात येतोय. श्रावण महिन्यामध्ये पावसामुळे मासेमारी करणं शक्य होत नाही. पावसामुळे उधाण आलेल्या समुद्राला शांत करण्यासाठी आणि प्रसन्न करण्यासाठी नारळी पौर्णिमेला समुद्राला विधिवत श्रीफळ अर्पण करण्याची परंपरा आहे. यानंतर कोळी बांधव पुन्हा मासेमारीला सुरुवात करतात. यापुढे मासेमारी करण्यासाठी उत्तम काळ जावा यासाठी कृतज्ञता व्यक्त करत मच्छीमार बांधवांनी सोन्याचा प्रतिकात्मक नारळ अर्पण करून समुद्राची पूजा केली. यावेळी पारंपरिक पद्धतीनं नृत्यही करण्यात आलं. वरळी कोळीवाड्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या उत्सवात सहभागी झाले. तसंच शिवसेना उबाठा पक्षाचे आदित्य ठाकरे यांनी देखील कोळीवाड्यामध्ये जाऊन कोळी बांधवांसोबत हा उत्सव साजरा केला. आजच्या दिवशी ठिकठिकाणी नारळ फोडण्याची स्पर्धाही आयोजित करण्यात आली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. सागराचं पूजन करून निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करत नारळी पौर्णिमेचा सण साजरा करूया असे एकनाथ शिंदे यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलंय. तर समुद्राशी दृढ नातं असणाऱ्या कोळी बांधवांवरती दर्या राजाची कृपादृष्टी सदैव राहो आणि त्यांच्या जीवनात घराघरामध्ये सुख, समृद्धी आणि यश कायम नांदो अशी प्रार्थना करत अजित पवार यांनीही शुभेच्छा दिल्या आहेत.